MSBTE तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college, Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171. गंगापूर तालुक्यातील शिल्लेगाव पोलीस ठाणे हद्दीतील वॉरंटमधील तब्बल 27 जणांना 20 जुलैला भल्या पहाटे 5 वाजेच्या सुमारास कॉम्बिंग ऑपरेशन करून जेरबंद केले असल्याची माहिती शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चौश यांनी दिली आहे. शिल्लेगाव पोलीस ठाणे हद्दीतील 38 इसमांचे प्रलंबित नॉन बेलेबल वॉरंट होते. या वॉरंटमधील बरेच संशयित आरोपी हे मागील 7 ते 8 वर्षापासून न्यायालयाने दिलेल्या तारखेस हजर राहत नव्हते. याबाबत चौश यांनी आढावा घेतला व पोलीस उपनिरीक्षक नजीर शेख, पोलीस उपनिरीक्षक नवनाथ कदम यांच्यासोबत पोलीस अंमलदार सोबत वेगवेगळ्या टीम तयार करून वेगवेगळ्या गावात जाऊन पहाटे 5 ते 10च्या दरम्यान चोरी, चोरटी, दारू विक्री, मारामारी, चेक बाउन्समधील संशयित आरोपी यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई करून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी गंगापूर यांच्या समक्ष हजर करण्यात आले आहे व न्यायालयातील प्रलंबित खटले चालवण्यात याने मदत होणार आहे. दरम्यान सदरची विशेष मोहीम व कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कलावणे, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चौश, पोलीस उपनिरीक्षक नजीर शेख, नवनाथ कदम, पोलीस अंमलदार जकिया शेख, संतोष पवार, तात्यासाहेब बेद्रे, संतोष धाडबळे, श्रीकृष्ण दानी, ASI Ramesh Apsanwad, Vitthal Jadhav, Umesh Gude, Rajendra Nisarge, Sunil Sonawane, Hanuman Satpute, Suresh Bhise, Arjun Tayde Chavan यांनी केले आहे.
आपण जे आज आरोपी अटक केले होते, ताब्यात घेतले होते, ते कशा संदर्भात होते आणि काय माहिती मिळाली?
आपल्याकडे वॉरंट निघतो कोर्टाकडून, आरोपी कोर्टात हजर होत नाही आणि त्यामुळे कोर्टाचं कामकाज प्रलंबित राहतं. म्हणून कोर्ट पहिल्यांदा समन्स काढतं, त्याच्यानंतर समन्सला हजर नाही झाले तर बेलेबल वॉरंट काढतं आणि बेलेबल वॉरंटलासुद्धा हजर नाही झाला तर मग नॉन बेलेबल वॉरंट काढतं. आणि नॉन बेलेबल वॉरंट काढलेले असतानासुद्धा हे लोक ज्या ज्या वेळेस पोलीस त्यांना शोधायला जातात त्या त्यावेळेस ते म्हणजे कशीही माहिती काढून गावातून गायब होतात आणि त्यामुळे कोर्टाचं कामकाज पूर्ण प्रलंबित राहतं, पेंडिंगचं प्रमाण वाढतं. त्यासाठी आम्ही पहाटे 4पासून पूर्ण शिल्लेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक विशेष मोहीम राबवली. जेवढे आरोपी आहेत म्हणजे कोर्टाचे वॉरंटवाले, 2 दिवसापासून त्यांची अगोदर माहिती काढली. सध्याला शेतीचे दिवस आहेत तर आरोपी हे घरीच असतील याबद्दल थोडीशी खात्री केली आणि त्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही आज अचानक सगळीकडे जाऊन एकूण 38 वॉरंटमधले 27 मनुष्य आम्ही अटक केलेले आहेत आणि कोर्टासमोर हजर करत आहोत.